महिला दिनानिमित्त पीबी ग्रुपच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेतील महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता.
प्रबुद्ध भारत चौक, बुधवारपेठ, मिलिंदनगर इथं जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेतील महिला कर्मचाऱ्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी health consulting Sujata Raghoji, advocate Swati Maske, Padmavati Ingale, Shobha Kapure, electrician loco pilot Payal Bansode, Rashtrawadi काँग्रेसचे नेते आनंद चंदनशिवे, धूत साडी सेंटरचे प्रमुख पुरुषोत्तम धूत, माजी नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते इरफान शेख, विभागीय अधिकारी प्रकाश सावंत, मुख्य आरोग्य निरीक्षक सूर्यकांत लोखंडे, श्रीमंत जाधव, देवीदास चिंचोळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि शक्तीचं हे जे मिलापाचं आजचा दिवस आहे, तो खरोखरच खूप वर्षांनी हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे आणि तुम्ही ह्याचा खूप फायदा करून घेतला पाहिजे. आणि प्रत्येक स्त्री, प्रत्येक नारी हे शक्तीचं रूप आहे. ती कुठल्याच गोष्टीमध्ये कमी नसते. म्हणतात ना की behind every successful man stand woman, पण आता असं वाटतं की behind every successful woman they one man must be stand so that she can grow further. हे असं समीकरण व्हायलाच पाहिजे आणि हे बहुतांशी आपल्या माता भगिनींच्याच हातात असतं. स्त्री म्हणजे काही हा तसं बऱ्याच वेळा आपण काही ठिकाणी बघतो की स्त्रिया हा समाजाचा तसा वंचित आणि दुर्लक्षित घटक मानला जातो, पण आपण तसं नाहीये. आपल्या समोर खूप मोठ्या मोठ्या रणरागिणी होऊन गेल्यात आणि आपल्याला त्यांच्याच पावलावर चालायचं आहे. हे ध्येय आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच दादांनी आम्हाला इथं बोलून जो काही मान सन्मान दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप ऋणी आहे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद.
या कार्यक्रमाला आशा लोखंडे, इलजम्मा कावल, शोभा इंगळे, सरू शिंदे, शशिकला पिडगुलकर, नागरबाई कांबळे, पल्लवी कांबळे, देवका शिरसट, मंजू घेचंद, पूनम घेचंद, वंदना गायकवाड, ताई वायदंडे, भामा कांबळे, पल्लवी गायकवाड, नीलम्मा चिनीपागा, नागम्मा कावल, पारुबाई जाधव, छाया सातपुते, वंदना मिसाळ, सुमन कांबळे, उषा चंदनशिवे, अनुराधा कृष्णा, पद्मा जमुल, बीना लालबेदी, कविता सर्वगोड, शोभा देढे, सवित्रा शिवशरण, सविता गवळी, अनुसया शिवशरण, नरसम्मा केशपागा, शीला वाघमारे, सविता भुताळे, सुरेखा सीताफळे आदींची उपस्थिती होती.